नमस्कार मंडळी, आज मला 1 किलो डिंकाचे लाडूची ऑर्डर आहे, तर चला मग करूया. तर मी त्यासाठी 100 ग्रॅम डिंक घेतलेला आहे आणि तो तुपामध्ये मस्त तळलेला आहे आणि तो मी ना थोडासा क्रश करते, कारण की तो लाडूचा क्रंचनेस कायमचा राहायला हवा ना म्हणून. आता खारीक आहे ना ते सुद्धा मस्त तळून घेतले. मग काजू, बदाम आणि मनुके ते सुद्धा छान तळून घेतलेले आहेत तुपामध्ये. आणि आपण हे ना आपलं घरचं जे तूप आहे साजूक तूप तेच वापरतो. आणि त्यासाठी मी 1.5 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, तर ते सुद्धा खरपूस असं छान तुपामध्ये तळून घेतलं आहे. आता खारीक थोडे थंड झालेत, त्यानंतर मी असे दरदरीत असे वाटून घेतले आहेत. आता मखाणेसुद्धा 1.5 वाटी घेतले आहेत, ते सुद्धा तुपामध्ये छान असे खरपूस परतून घेतले. थंड झाल्यानंतर ते सुद्धा बारीक वाटून घेतले आहेत. आता वेलची आणि जायफळ या दोन्हीची पूड टाकली आहे, खसखससुद्धा म्हणजे भाजून वगैरे टाकले. आता हे सर्व मिश्रण मी एका वाटीने मोजून घेतलं तर ते 4 वाटी आहे, म्हणून त्या प्रमाणात मी 1.5 वाटी गूळ घेतला आहे आणि 2 चमचे तूप. असं हे विरघळल्यानंतर पटापट ह्या मिश्रणामध्ये मी हे गूळ ओतून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पटकन मिक्स करून लगेचच्या लगेच गरम गरमच असताना लाडू बांधून घेतले. हे जर मिश्रण थंड झालं ना तर लाडू बांधता येत नाहीत, म्हणून पटापट बांधून घ्यायचे. अजिबात पाणी न टाकता किंवा गव्हाचं पीठ वगैरे न वापरता मी हे पौष्टिक लाडू केलेले आहेत. तुम्हाला सुद्धा हे लाडू जर मागवायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये मी माझा नंबर पिन केलेला आहे. चला.